दसऱ्याच्या मला वाटतं पुढे बी जाईल काय.
काय बापू काय म्हणता वय?
काय नाही, वय आल्या तर या साडू आल्या तर या, म्हणलं चला भागवत आपलं गाठी घ्यावा होत्या.
हा.
हो.
आणि बरेच जण म्हणते ना आता काका खाली का बसलेत, काकांना आहे उपवास,
नाही, आपलं उपास असतो.
हा,
त्याच्यामुळं ते
आम्हाला बसायचं
खटा
त्याच्यामुळे ते खाली
नाही गादी,
कोसवर बसायचं.
बसलाय.
गादीवर बसायचं नाही.
ह्यांना बी उपवास आहे, हे बी नाहीत वरती बसत सोप्या अजिबात. काकांना म्हणलं खुर्ची बसा, म्हणलं खुर्ची बी नाही बसत.
हो, आपलं उपास त्यामुळे आपल्यावर बसायचं काय.
नाही माझं नाही काय, मी बाजव देवींच्या पाया पडतो झोपतो, पण राजू काकी काय झोपून देत नाही. भांडणाचा कार नको म्हणून आपलं खाली. पण समजा देवांना मी म्हणतो असू द्या
नाही झोपू नाही हो 7 दिवस.
नाही, ही 9 दिवस नाही झोपत, बसत
रे. हो
उलटी आपल्याकडे काय
नाही.
होय आप्पा.
नाही राशन मागायला असं ही सगळं उभा करून ठेवतो साईडला सगळं.
हा आप्पा कावा आल तर तुळजापूरला जायचं तवा त्याच्या आवाज आल्या ते नाही
हा,
काय काम काढलंय पण तुम्हालाच माहिती आहे काय काम, काय काम आहे?
येत. आ ह्यांचं वय ते काल वडा दोन आहेत, ते एक रमेशला द्यायचं आणि एक आप्पांना द्यायचं.
हा देऊन टाकता होय.
हो हो असू द्या, लय लांब न व्हावं लागतात वजी मला.
हम्म.
ते राजू काकीन रेशमा म्हणले तुमच्या याने द्या, म्या म्हणलं बरं आहे, कशाला काय म्हणायचं. हा हा असू द्या, बापूचं पटलं दोन शब्द तर टाका कमेंट.
बर.
हो नमस्कार समद्यांना.
बर बर, असू द्या तर. मला माहित नव्हतं, आपण ते डायरेक्ट दारात आल्यावर माहित झालं.
मला फोन केला नेहा या म्हणून ती गेलो आणायला.
हा.
आता टेम्पोत भरली की जातेली तपली ती, मी आपला
चला
म्हणजे आधीच ठरलंय का सगळं?
निवांत. हा
आधीच ठरलंय का?
लय दिवस झाले ह्यांचं ठरलंय या रेशमाचं.
हम्म हम्म.
ती
होय नाही होय नाही आतापर्यंत चाललं होतं.
बर बर, असू दे.
गेली या ती गावात फेरीला, तर म्हणलं भरून आपलं देवा होती. हो हाय हाय हाय.
तिला माहिती आहे ना, नाही तर वरडायची ती सांभाळती होती. असू द्यात तर. हे पण आले ते कामावर. काय गोड झालाय का चाले? नाही मग काय म्हणता?
नाही. काय नाही, आलं काका आले पहिल्यांदाच घरी. काका आलं नव्हतं घरी.
नाही बाबा, मी दिवस तरी चालली.
राहायचे दिवस मग.
काकांना काम असतले.
उपास असल्यावर राहून नाही जमत.
हा
असं आहे का?
घरीकडे बसलीत ना, त्यामुळे राहून कुठं जमत नाही सगळ्यांना.
हो, घरी जाऊन.
आता राजी जायची ती बुधवारी जायची, म्हणजे मग
ते आता डायरेक्ट टीव्ही बाहेर काढतात
तपली ती कशी का ठरवली.
राशींची यात्रा कधी?
बुधवारी.
बुधवारी. म्हणजे दसरा.
बुधवारी संध्याकाळी आणि इरबळ मग गुरुवारी.
गुरुवार, बुधवार, गुरुवार.
हा,
उपवास कधी संपायचं?
आता खालटी कवाय
बुधवार,
गुरुवारी बुधवारी संपायचं
सांगता यायचं नाही.
बुधवारी, बुधवारी मटणं पडतात.
बुधवारी. बर
आणि एखाद्या हाया गुरुवारी.
हा,
बर बर, असू द्यात तर.
म्हणजे बुधवारीच बोकडं पडणार.
हम्म
आता माळ किती ही नाही सांग कॅल्क्युलेटर किती माळ आहे.
बुधवारीच आहे.
9 बुधवारी 9 होत्यात आणि
दहावी माळ आहे
दहावी
गुरुवारी 10.
बुधवारी.
माळ आहे, दहावी.
काहीच म्हणणार नाही मोबाईल घेतला.
भेंडी केली मस्तपैकी ह्यांना उपवासाची.
हा, आणि जे आधी पाठ करेल ना,
इकडं पोरींना शिरा केला होता थोडासा.
मला काहीच सांगायचं नाही दोघींनी. हा हा, मला पाठ पाहिजे काय?
इकडं चाललंय काहीतरी
फक्त तीनच वया राहिल्या.
नाही नाही, 3 राहू नाही तर 4 राहू, मला घेणं देणं नाही काय. तुझं पण. हा ठीक आहे, डन.
पाडपाट करायला जात आहे.
हा, अनुष्काला सांगितलं 27 पर्यंत पाड सगळं टोटल मला पहिल्यापासून सगळं पाड पाठ पाहिजे, तुला मोबाईल बघायला देणार.
हां. हं. हं.
आणि चिऊला सांगितलंय 20 पर्यंत टोटल मला पहिल्यापासून सगळं पाड, मी कोणता पाडा घेईन अजिबात न अडकता सगळं पाडं पाठवायची. मग तिला एक फोन, तुझा द्यायचा चिवला, माझा द्यायचा अनुला.
हो ना.
हा, एक एक तासभर देणार पण.
बर,
हा, तोपर्यंत मी मोबाईल बघणार.
लेट आता तुम्ही.
हा, मग ते पण कामाचं एक प्रकारचं लेटा म्हणजे
होय का?
चेष्टा आहे काय?
नाही की चेष्टा कुठली, कस काय उठून बसलात?
आता तू माझ्या कॅमेरा धरती नाही. पोरींना लावलं पाहिजे कामाला, असंच वाहन लागतं.
हं.
हा का नाही लागत?
हं. मग काय, एकाने लाड केला तरी एकाने मारलं पाहिजे की नाही?
मी लाड पण करतो आणि मारतो पण, त्यांना माहिती.
हं.
बघ जाऊ.
तिच्यात कशाला डोकावती या?
105, 105, 21 चौक 104, 184, 21 5 105, 21 चौक 84,
चाललंय त्यांचं पाडकट करायचं. चला तर भेंडी होत आली आहे मस्तपैकी, त्यांना एक भाकरी करायची छान अशी. आम्हाला गवारीची शेंग आहे, चपाती आहे, आता शिरा खाल्ला आहे मी, पोरींनी चहा बिस्किट पण खाल्ले. असू द्यात. आपण ते आली होती गाया भरून ते त्या घेऊन पण गेली टेम्पूत, न्यायचे होते तर त्यांना. आणि एवढ्या 2-4 दिवसात पाऊस इतका इतका पाऊस की विचारायचं काम नाही. आणि इतकी आता थंडी हवा सुटली की विचारायचं काम नाही. त्याच्यामुळं असं घरातून बाहेर निघू वाटेना. पाऊस बरा होता मग असं वाटतंय. झालं का?
हा.
गावाला सांगितलं मी शिक दिली म्हणून. असू द्यात, आजारी पडायची लक्षणं आहेत माणसांची, म्हणजे कधी पाऊस, कधी थंडी, अशी गार हवा, कधी ऊन पडतंय, असं होतंय. आज काय पाऊस झाला नाही दिवसभरात आणि कुठेच नसेल झाला बहुतेक आज. आज खूप वारं म्हणजे वारं होतं. बाय, व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला काय वाटला सांगा. बाय बाय सगळ्यांना.